द्राक्ष बागेत मजुरीसाठी कर्नाटकातून पंढरपूरकडे निघालेल्या महिला शेतमजुरांच्या क्रुझर गाडीचे टायर फुटल्याने घडलेल्या अपघातात तीन महिलांचा जागीच मृत्यू झाला, तर वाहन चालकासह अन्य नऊ महिला शेतमजूर जखमी झाल्या. सांगोल्याजवळ शनिवारी सकाळी आठच्या सुमारास हा अपघात झाला. या अपघातातील मृत आणि जखमी महिला शेतमजूर कर्नाटकातील अथनी, जिल्हा बेळगाव येथून पंढरपूर तालुक्यातील कासेगाव येथे द्राक्ष बागेत मजुरीसाठी येत होत्या. जत सांगोला रस्त्यावर सांगोल्याजवळील लक्ष्मी नगरानजीक त्यांच्या क्रुझर गाडीचे के ए चोवीस एम अकरा एकवीस टायर फुटले आणि गाडी पलटी झाली. अपघात झाला तेव्हा गाडी भरधाव वेगात होती. या अपघातात गीता रवींद्र दोडमनी वय एकोणचाळीस, कस्तुरी शंकर भेरडे वय चौसष्ट आणि महादेवी श्रीशैल चौगुला वय चाळीस या तिघा महिला शेतमजुरांचा मृत्यू झाला. तर उज्ज्वला बसप्पा दोडमनी वय पस्तीस व मायव्वा बिराप्पा चौगुले वय एकोणतीस या दोघी गंभीर जखमी झाल्या. अन्य जखमींमध्ये कविता अमर दिवटे वय तीस, सत्यवा उर्फ महानंदा इरप्पा चौगुला वय तीस, राजक्का कमल दोडमनी वय पंचेचाळीस, अश्विनी काकासाहेब दोडमनी वय तीस आदींचा समावेश आहे. वाहन चालक कुमार उर्फ श्रीनिवास काडप्पा जगदाळ वय पंचवीस, राहणार अथनी, बेळगाव याच्या विरुद्ध सांगोला पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे.